नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलवरती. तर आज आपण ताकाची कढी कशी बनवायची हे पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला कढी बनवताना ती फुटते, दही एकीकडे आणि पाणी एकीकडे असा प्रकार होतो कढीचा. तर त्यासाठी व्यवस्थित अगदी आपण ह्याचं आधी मिश्रण तयार करून घेणार आहे. ते कशा पद्धतीनं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे अगदी छान छान टिपसोबत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. कढी एकसंध होण्यासाठी पण काही टीप आहेत, त्याही तुम्ही पहा. अजिबात कढी फुटणार नाही याची खात्री मला आहे. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी भांड्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे आंबट दही घेणार आहे. तुम्हाला जितकं प्रमाण हवं आहे त्या प्रमाणामध्ये घेतलात तरी चालेल. त्यामध्ये 2 ते 3 चमचे बेसनाचं पीठ घालायचं आहे. यामुळे कढी अगदी छान होते. साखर घातलेली आहे पाव चमचा, पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल घालायची नाही घातली तरी चालेल, पण याने चव खूप छान लागते. आणि हे मिश्रण रवीच्या साहाय्याने आपण छान असं त्यातल्या गाठी वगैरे ज्या आहेत त्या फोडून एकसंध असं हे मिश्रण करून घेणार आहोत. कोणत्याही प्रकारची एकही गाठ आपण यामध्ये ठेवणार नाही आहे. अगदी छान असं एकजीव हे मिश्रण करून घ्यायचं. यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण हळद घालायची आणि पुन्हा एकदा हे छान असं एकजीव करून घ्यायचं. यामुळे हळदीचा कलर खूप छान उतरतो कढीमध्ये. तर हे पहा, अशा पद्धतीनं आपण हे सर्व छान एकजीव करून घेतलेलं आहे. छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर यामध्ये आता पाणी ॲड करायचं आहे. जितक्या प्रमाणामध्ये, जितकी पातळ किंवा दाटसर तुम्हाला कढी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. ज्यावेळेला कढी पूर्ण करून तयार होते आणि ती गार होते त्यावेळेला ती आपोआप घट्ट होते. त्यासाठी आधीच थोडं पातळ केलात तरी चालतं. आणि पुन्हा एकदा रवीने आपण छान असं ह्याला घुसळून घेऊया. कढीसाठी लागणारं ताक इथे तयार आहे. फोडणीची तयारी करूया. तर इथे कढईमध्ये मी साजूक तूप 1 चमचा इतकं घेतलेलं आहे. तेल घेतला तरीही चालेल. तूप छान वितळलं, गरम झालं की आपण यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये आता आपल्याला जिरं घालायचं आहे. पाव चमचा होईल इतकं जिरं घेतलेलं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये कढीपत्त्याची 8 ते 10 पानं घातलेली आहेत आणि बारीक असा ठेचून घेतलेला लसूण 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या होत्या, बारीक ठेचून घेतल्या. आत्ता आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे, पण ह्या अशा मोठ्या मोडून घ्यायच्या. इथे मी 2 मिरच्या घेतल्या होत्या आणि ह्याचे मी असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, तेही ह्या छान परतून घेऊया. मिरच्या मोठ्याच ठेवायच्या जेणेकरून त्या पटकन आपल्याला कढीतून काढता येतील. तर एखाद मिनिट आपण हे सर्व परतून घेऊया. लसूणही अगदी छान इथं भाजला गेलेला आहे.
अशा प्रकारे सर्व फोडणी व्यवस्थित भाजली गेली, मिरचीचाही अगदी तिखटपणा यामध्ये उतरला की मगच आपण यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचा. हिंग घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा ही जी फोडणी आहे ती परतून घ्यायची. हे सर्व करत असताना गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा, जेणेकरून फोडणी करपणार नाही. आणि त्यानंतर आपण जे ताक करून ठेवलं होतं ते ह्यामध्ये संपूर्ण असं घालून घ्यायचं. ताक घालताना ते असं ढवळायचं, थोडं घालायचं, पुन्हा थोडं ढवळायचं, जेणेकरून ज्यामध्ये आपण पीठ वगैरे घातलेलं आहे ते तळाशी बसणार नाही. तर इथे पहा, सर्व ताक यामध्ये घालून झालेलं आहे. गॅसचा फ्लेम आता मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरतीच आपण ह्याला आता उकळी काढून घेणार आहे. फक्त एक 2 ते 3 मिनटं आपण ह्याला सतत असं ढवळत राहिलं पाहिजे. तर एक 2 ते 3 मिनटांनंतर मस्त अशी याला उकळी आलेली आहे. ह्याच्यावरती आता फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊया. उकळी आल्यानंतरच कोथिंबीर घालायची, जेणेकरून ती कढीमध्ये हिरवीगार अशी दिसली जाते, त्याचा फ्लेवरही छान उतरतो. मस्त अशी ह्याला उकळी आलेली आहे. छान कढी बनून इथं तयार आहे, पण अजूनही मी यामध्ये मीठ घातलेलं नाही. कारण सांगते, मीठ लगेचच आपण घालायचं नाही आहे. कढी पूर्ण तयार झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मगच आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. मिठाने पण काही वेळेला कढी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे कढी पूर्ण तयार झाल्यानंतर गॅस पूर्णपणे बंद करायचा आणि मग गरम गरम कढीमध्ये आपण मीठ घालून ते पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं. तर इथं आपली ही फोडणीची कढी जी आहे, खमंग अशी कढी तयार झालेली आहे. टेस्टला खूपच छान अशी ही कढी लागते. आंबट, गोड थोडीशी आणि तिखट अशा प्रमाणे हिची चव येते. अप्रतिम अशी ही कढी तयार होते. अगदी झटपट अशी कढी बनवून तयार होते काही मिनिटांमध्येच. तर अशा प्रकारे कढी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर आजची आपली ही कढीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या सर्वात आधी पाहता येतील. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.